नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे साबुदाण्याचा चिवडा. तर त्यासाठी इथे मी उभे चिरून बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी बटाटे चिरून घेतलेले आहेत. चिरून घेतलेले बटाटे आहेत ते चांगले 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर ते 2 ते 3 तास उन्हामध्ये वाळत ठेवूया, जेणेकरून तळताना ते मस्त असे कुरकुरीत होऊन जातील. इथे मी बटाट्याचे तुकडे केलेले आहेत, तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता. चुलीवर एक कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये नायलॉन साबुदाणा आहे तो टाकून घेऊया. नायलॉन साबुदाणा हा मार्केटमध्ये मिळतो. थोडं थोडं करून नायलॉन साबुदाणा तळून घेऊया, जेणेकरून ते सर्व बाजूनी फुललं जाईल. नायलॉन साबुदाणा तळून झालेला आहे, तो आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. साबुदाणा काढून झाल्यानंतर त्यामध्ये वाळत टाकलेले बटाट्याचे तुकडे आहेत ते तेलामध्ये टाकून तळून घेऊया. बटाट्याचे तुकडे तळून झालेले आहेत, पाहू शकता बटाट्याचा कलरसुद्धा बदललेला आहे. तळून घेतलेले बटाटे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथे सुक्या खोबऱ्याचे तुकडे केलेले आहेत अशा पद्धतीने, ते आता तळून घेऊया. खोबरं तळून झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे आहेत ते तळून घेऊया. शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि फोडणीची तयारी करूया. फोडणीची तयारी करण्यासाठी इथे 1 चमच तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडं जिरं, कढीपत्ता आणि मिरची आवडीनुसार टाकून घेऊया आणि फोडणी तयार करून घेऊया. फोडणी तयार झाल्यानंतर सर्व मिश्रणामध्ये फोडणी एकत्र करून घेऊया. सर्व मिश्रण एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि आवडीनुसार पिठी साखर घेऊन तयार आहे आपलं साबुदाणा चिवडा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.